SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.
नमस्कार, मी कल्याणी दीक्षित. संवाद लाईव्ह टीव्हीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. टाकूयात एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
भाजपानेच केला बाजार समितीचा बट्ट्याबोळ, तालुकाध्यक्ष रवींद्र काळेंचा भगवान शेळकेंवर हल्लाबोल. पुणे नगर महामार्गावर कचराच कचरा, मोदींच्या स्वच्छता अभियानाचा शासनालाच पडला विसर.
आता पाहूयात सविस्तर बातम्या. बाजार समितीच्या तोंडाशी आलेल्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर सध्या आरोप प्रत्यारोपांचं राजकारण चांगलंच रंगात आले. गेली पाच वर्ष सत्ता आमदार बाबूराव पाचारणे यांच्या हाती आहे. असं असूनही राष्ट्रवादीमुळे बाजार समितीचा बट्ट्याबोळ झाला असा विरोधाभासी आरोप भाजपनं केलाय. गेल्या पाच वर्षात बाजार समितीच्या विकासात राष्ट्रवादीने खोडा घातलाय असा आरोप भाजपचे तालुकाध्यक्ष भगवान शेळके यांनी केला. या आरोपांचं खंडन करत राष्ट्रवादीने मात्र भाजपला आत्मपरीक्षणाचा सल्ला दिलाय. बघूयात राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष रवी काळे यांची यावरील परखड प्रतिक्रिया.
पहिली गोष्ट, आजची बातमी मी ती वाचली, त्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष यांनी जे स्टेटमेंट केलेलं आहे की गेल्या पाच वर्षामध्ये राष्ट्रवादीने बाजार समितीचा बट्ट्याबोळ केला. पहिली गोष्ट मी त्यांना सांगू इच्छितो की थोडंसं तुम्ही मागील पाच वर्षाचा आढावा घ्या, आत्मपरीक्षण करा की मागील पंचवार्षिकमध्ये सभापतीची निवडणूक झाली त्यावेळेस कदाचित ते भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष असतील का नसतील मला कल्पना नाही, परंतु त्यावेळेस ते बऱ्याचशा गोष्टीपासून ते अनभिज्ञ असावेत. त्यांनी सभापतीची निवडणूक भारतीय जनता पार्टीने कशा पद्धतीने लढवली, त्यांनी ज्या पद्धतीनं सभापतीपदाच्या उमेदवाराला मतदान केलं, पाठिंबा दिला, सभापती त्यांच्या पाठिंब्यावर मागच्या वेळेस मार्केट कमिटीचा झाला. उपसभापतीच्या निवडणुकीमध्ये मात्र त्यांनी त्या ठिकाणी मदत करूनसुद्धा त्यांचा पक्षाचा उमेदवार पडला. याचं आत्मपरीक्षण पहिलं अध्यक्षांनी करावं, कारण तुम्ही सभापती निवडल्याच्या नंतर खऱ्या अर्थानं त्या सभापतीच्या मार्गदर्शनाखाली पाच वर्ष त्या मार्केट कमिटीचा कारभार चालतो हे कदाचित त्या अध्यक्षांना माहीत नसावं. त्याच्यानंतर त्या सभापतींनी मध्यंतरीच्या काळामध्ये सह्याचे अधिकार कुणाला दिले त्याचंही आत्मपरीक्षण तालुका अध्यक्षाने भाजपच्या करावं. पहिली गोष्ट मला या ठिकाणी आवर्जून त्यांना सांगायची की तुमच्या पाठिंब्यावर सभापती झाला, त्या सभापतीनं कशा पद्धतीनं काम केलं त्याचा जाब ते त्यांनी त्यांना विचारावा. नको ते खापर राष्ट्रवादीवर फोडण्यापेक्षा आज तुमची गावापासून राज्यापासून दिल्लीपर्यंत तुमची भाजपची सत्ता आहे, या ठिकाणी लोकप्रतिनिधी तुमचा आहे, या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये सरकार मुख्यमंत्री तुमचे आहेत, दिल्लीमध्ये केंद्रामध्ये पंतप्रधान तुमचे आहेत. असं असताना आज तालुक्याची जी अवस्था झालेली आहे त्याच्यावर जर अध्यक्षांनी थोडं लक्ष दिलं तर पक्षाला भविष्यकाळात चांगले दिवस येऊ शकतात. आज कालची जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक झाली, त्यामध्ये चौदापैकी आपले तीन फक्त पंचायत समिती सदस्य निवडून आलेत. तुमच्या सत्ता असताना अच्छे दिनाचे स्वप्न दाखवलेले असताना तुमची तालुक्यात ही अवस्था का, याचं आत्मपरीक्षण अध्यक्षांनी करावं, लोकप्रतिनिधींनी करावं. दुसरी गोष्ट, लोकप्रतिनिधीचे चिरंजीव या ठिकाणी भाजपच्या तिकिटावर उभे होते, ते पराभूत झाले.
शिरूर बाजार समितीची निवडणूक येत्या वीस मे रोजी होत आहे. याच अनुषंगाने सध्या सर्वच पक्ष आपापल्या परीने प्रसंगी एकमेकांवर चिखलफेक करून आपलंच पॅनल विकास करेल असा भासवण्याचा प्रयत्न दिसत आहे. यामुळेच भाजप व राष्ट्रवादीची शाब्दिक चकमक वारंवार पाहायला मिळत आहे. खरं पाहता गेली पाच वर्ष बाजार समितीवर भाजपाचा झेंडा आहे, त्यामुळे विकासाची कामं पूर्णत्वास नेण्याचे सर्वच अधिकार त्यांच्याकडे आहेत. असं असूनही विकासाची गंगा तालुक्यात आणण्यात भाजप कुठंतरी कमी पडतंय असंच दिसतंय. मात्र याचं खापर भाजपने शिताफीने राष्ट्रवादीवर फोडले. भाजप तालुकाध्यक्षांच्या या वक्तव्यावर राष्ट्रवादीने मात्र चोख प्रत्युत्तर दिले.
मार्केट कमिटीची निवडणुकी जिंकण्यासाठी तुमचे समर्थक, तुमचे लोकप्रतिनिधी त्रेपन्न बोगस सोसायट्या ए आरला हाताशी धरून करतायत. सहकार मंत्री तुमचे, त्यांना हाताशी धरून तुम्ही करताय. पण न्यायालयीन व्यवस्था या राज्यात, या देशात जिवंत आहे. हायकोर्टाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी न्यायालयात गेल्याच्या नंतर हायकोर्टाने त्रेपन्न सोसायट्यांना स्थगिती दिली, यांच्या पायाखालची वाळू सरकली. चुकीच्या पद्धतीने मार्केटिंग कमिटी जिंकण्यासाठी चुकीच्या पद्धतीने मयत लोकांना सभासद करून सुद्धा त्या ठिकाणी यांनी चुकीच्या सोसायट्या रजिस्टर केल्या. अशा प्रकारे चुकीचं काम करून सत्ता मिळवण्याची स्वप्न यांनी पाहू नयेत. लोकांच्यात जावं, लोकांच्या समस्या सोडवाव्यात, अशा पद्धतीची विनंती मी या निमित्तानं करतो. राष्ट्रवादीवर हकनाक आरोप करण्यापेक्षा आज तुमची सत्ता आहे, लोकांची सेवा करा. मोदी लाटेवर, फक्त आणि फक्त मोदी लाटेवर तुम्ही स्वप्न पाहू नका सत्तेची, एवढीच या निमित्तानं माझी त्यांना सूचना राहील.
तालुक्यात काम न झाल्याचा जाब सभापतींना विचारा, तसेच आत्मपरीक्षण करण्याची पक्षाला गरज असल्याचा टोला राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष रवी काळे यांनी लगावला. भाजपाची सत्ता असतानाही बाजार समितीची तीस एकर जागा सरकार दरबारी कशी जमा झाली असाही प्रश्न त्यांनी उपस्थित केला. तालुक्याच्या विकासाकडे दुर्लक्ष झाल्याने शेतकरी व सर्वसामान्यांच्या अपेक्षा आता फोल ठरल्या आहेत असाही आरोप यावेळी त्यांनी केला. केवळ राज्यातच नव्हे तर केंद्रातही भाजपाची सत्ता असताना पक्षाच्या प्रतिनिधींकडून गलथान कारभार होत असल्याची तोफही त्यांनी डागली. राष्ट्रवादीच्या अशा तिखट समाचारानंतर भाजप आता काय पवित्रा घेईल हे पाहणं औत्सुक्याचे ठरेल.
की तीस एकर जा जागा पिंपळे जगतापची सरकार जमा झाली. मला अध्यक्षांना सांगायचं आहे की अध्यक्ष साहेब, आज सरकार तुमचं आहे, महाराष्ट्रात तुमचं आहे, देशात तुमचं आहे आणि तुमचं सरकार असताना, लोकप्रतिनिधी तुमचा असताना ती तीस एकर जमा स ती तीस एकर जमीन सरकार जमा होत असताना तुम्ही झोपले होता का? आज माझं जाहीर आव्हान आहे त्यांना, मी राष्ट्रवादीचा तालुका अध्यक्ष या नात्यानं तुमच्याबरोबर येतो, तुम्ही माझ्याबरोबर या, आपण तालुक्यात फिरू, तालुक्यातल्या शेतकऱ्यांपर्यंत जाऊ, मजुरांपर्यंत जाऊ. आज तालुक्यामध्ये समाधानकारक परिस्थिती आहे का? शेतकरी देशोधडीला लागला आहे चाचकामांच्या गलथान नियोजनामुळं प्रशासनाच्या. आज माझा इकडचा पूर्व भाग असेल, माझा पश्चिम भाग असेल, मग तिकडे कासारी असेल, पिंपळे असेल, बांबार्डे असेल, इकडं पूर्व भागात नावरा असेल, आंबळ्या असेल, निमोणे असेल, अगदी पार शिरसगाव काठापर्यंतची गावं असतील, आंबळा असेल, आज ऊस भडकून गेलेली आहेत. बाकीची पिकं फळबागा, आज फळबागांना त्या ठिकाणी प्रचंड पाण्याअभावी त्या ठिकाणी नुकसान होत आहे. कोट्यावधी रुपयांचं नुकसान या ऊसाच्या पिकातून आज शेतकऱ्यांचं होते. प्रत्येक कुटुंबाचं लाखो रुपयाचं उत्पन्न होते, याची उत्पन्नाचं नुकसान होते, याची जाणीव सत्ताधाऱ्यांनी धरावी.
S K Khandre Saraf and jewellers सादर करीत आहेत खास कलात्मक दागिन्यांच्या असंख्य व्हरायटीज.
घट नसलेले मनमोहक व आकर्षक दागिने हव्या त्या हव्या तशा डिझाईन्समध्ये फक्त चार दिवसात उपलब्ध.
चांदीच्या पैंजणमध्ये असंख्य व्हरायटीज, पैंजण टिकण्याची शंभर टक्के गॅरंटी फक्त आम्हीच देतो.
आमच्याकडील सोन्याची वस्तू मोडताना कोणत्याही प्रकारची घट धरली जाणार नाही. मजुरी वजा करून पूर्ण पैसे दिले जातील.
S K Khandre Saraf and jewellers, Subhash Chowk, Shirur.
देशाच्या पंतप्रधान पदाची सूत्र हाती घेताच देश स्वच्छ करण्याचा विडा नरेंद्र मोदी यांनी उचलला. स्वच्छ भारत अभियानांतर्गत देशभर स्वच्छता मोहीम राबवण्यात येते. गल्लीपासून दिल्लीपर्यंत अनेक बड्या नेत्यांसह सामान्यांनीही यात उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. मात्र या अभियानात राष्ट्रीय महामार्ग विचारात घेतले गेले का, हा सवाल उपस्थित होत आहे. कारण पुणे नगर महामार्गावर आपल्याला जिकडे तिकडे कचऱ्याचेच ढीग पाहायला मिळतील. महामार्गाच्या दुतर्फा पडलेला कचरा स्वच्छता अभियान इथपर्यंत पोहोचलंच नाही याची तीव्रपणे जाणीव करून देत आहे. बघूयात यासंबंधी आमचा हा विशेष रिपोर्ट.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी स्वच्छ भारत असा डंका वाजवून सर्वांना स्वच्छतेसाठी प्रोत्साहित केलं खरं, परंतु याबाबत आपण किती गंभीर आहोत हा प्रश्न शंका उपस्थित करणारा आहे. केवळ फोटो काढून याबाबतची आपली जबाबदारी संपली असा संकुचित विचार पाहायला मिळतोय. पुणे नगर महामार्ग जलद प्रवासासाठी उभारलेल्या या महामार्गावर असलेला प्रचंड कचरा या अभियानाप्रती आपली गंभीरता दाखवून देतो. आता तरी प्रशासनासह स्थानिक नेत्यांनी यामध्ये लक्ष घालून महामार्ग कचरारहित करावा अशी मागणी सर्व स्तरातून होत आहे. स्वच्छ भारत अभियान एक पाऊल आता महामार्ग स्वच्छतेकडे असंच म्हणण्याची वेळ आली आहे.
याचबरोबर हे बातमीपत्र इथंच संपलं. नवीन घडामोडी पाहण्यासाठी SANVAD VAHINI मोबाईल ॲप आजच डाउनलोड करा आणि आपल्या परिसरातील बातम्या जाणून घ्या. धन्यवाद.
S K Khandre Saraf and jewellers सादर करीत आहेत खास कलात्मक दागिन्यांच्या असंख्य व्हरायटीज.
घट नसलेले मनमोहक व आकर्षक दागिने हव्या त्या हव्या तशा डिझाईन्समध्ये फक्त चार दिवसात उपलब्ध.
चांदीच्या पैंजणमध्ये असंख्य व्हरायटीज. पैंजण टिकण्याची शंभर टक्के गॅरंटी फक्त आम्हीच देतो.
आमच्याकडील सोन्याची वस्तू मोडताना कोणत्याही प्रकारची घट धरली जाणार नाही. मजुरी वजा करून पूर्ण पैसे दिले जातील.
S K Khandre Saraf and jewellers, Subhash Chowk, Shirur.